मला मनुष्य देह भेटलाय, हे माझं अहोभाग्य आहे. खरं तर याच देहात हा नरदेह भेटलाय. अनंत जन्मानंतर मनुष्य देहाची सरते शेवटीची पाळी आपली. आणि ह्या जन्मात नरदेहात येऊन नर करणी करे तो नर का नारायण हो जाय. आपण नर, हे नर मनुष्य जन्म भेटला, ह्या जन्मात पशु पक्षी काय पाप पुण्य जाणती. ह्या जन्मात मला मनुष्य जन्म भेटला आणि मनुष्य जन्म भेटून सुद्धा मला हे लक्षात आलंय की माझा फक्त पांडुरंग परमात्मा एकच आहे माझा. माय बाप बहीण भाऊ गण गोत कोणी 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 कोणीच नाही माझं, कोणीच नाही, कोणीच नाही. कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत, मृग जळवत जायलया, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, आभ्राची ती सावली जायलया. माय बाप बहीण भाऊ कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, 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 नाहीच नाही. गेल्या आजची माझी बायको आहे, ती गेल्या जन्मात माझी बायको नव्हती, मी तिचा नवरा नव्हतो. माझा मुलगा गेल्या जन्मात कोण नव्हता. यथा काष्टची काष्ट ह्या न्यायाप्रमाणे हे सगळे आहेत. हे देहाचे आहेत, हे देह आहे, त्या देहाची बायको आहे, देहाचा पोरग आहे, हे सगळं देहाचं आहे. माझा आत्माराम आहे, माझा आत्माराम फक्त एकच आहे आणि तो म्हणजे माझा पांडुरंग परमात्मा, माझा ज्ञानोबा, माझे तुकोबा, माझे शिवा, माझे शिवशंकर भोलानाथ. म्हणून प्रत्येक क्षणात रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण. मी बसल्यानंतर रामकृष्ण रामकृष्ण, जेवढं झोपलं तितकंच फक्त शांत राहायचं. मेरे रोम रोम में बस गया. मला कोणाला बोलू वाटत नाही, बोलल्या बोलतो ना, पण असं उगाच गप्पा गोष्टी ते नको, नाहीच नाहीच. फक्त रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण, बस बस बस. कारण जितकं मला पुण्य कमवता येईल, कारण हे जन्म माझा असा आहे, ह्या जन्मात मला जेवढं पुण्य कमवता येईल तितकं मला पुण्य कमवायचंय. कारण पुढचा जन्म मला कुत्र्याचा, मांजराचा, डुकराचा, कोणाचा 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 भेटणार आहेच. माझं कर्म आहे, जसं माझं कर्म असेल तसं मला पुढचा जन्म मला भेटणार आहे. म्हणून आता मला पुण्य करायचं, ही वेळ आहे माझी, ही वेळ, ही वेळ. 1.25 लाखाच्या वर मला माळी द्यायचं का? अष्टगंध वेगळा, बुक्का वेगळा, सगळं वेगळं, सगळं वेगळं. आजकाल 4-5 दिवसापूर्वीच 3.25 लाखाचा माल आला. जागोजाग जागोजाग, कधी बी कधी बी हेच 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 हेच, कुठं बी कुठं बी कुठं बी कुठं बी. कारण माझा पांडुरंग परमात्मा आहे, माझा आहे आणि माय बाप आहे. आता याचा अर्थ असं समजू नका की आता मी जर म्हणलो असं कोणाची बायको आहे असं म्हणलो, तर याचा अर्थ दुसरा अर्थ, चुकीचा अर्थ नाही घ्यायचा की बायकोला वाऱ्या सोडायचा असं नाही, मुलाला वाऱ्या सोडायचा असं नाही. लग्न केलंय का? लग्न केलं त्याच वेळेत पाणी ग्रहण केलं, त्या बायको संग पाणी ग्रहण केलंय, त्या बायकोचा मरेपर्यंत सन्मानपूर्वक संगोपन करणं हे माझी नैतिक जिम्मेदारी.
मरायच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिचं संगोपन करणं सन्मानपूर्वक, नुसतं साधं संगोपन नाही. मुलाला स्टँडअप करणं माझी जिम्मेदारी आहे, कारण कोणाचा मुलगा कोणाचं काय म्हणून त्याला वाऱ्या सोडता येणार नाही. आणि जर वाऱ्या सोडायचं मग ते नकोच, त्या मार्गाला नकोच जायला. वसाय फकीला ते करू नका. म्हणून रामकृष्ण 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 का म्हणायचंय? कारण मनुष्य, माझा जन्म आहे ना मनुष्य जन्म, हे मनुष्य जन्माचा मला सार्थक करून घ्यायचंय. आणि हरी प्राप्तीची उपाय धरावे संतांची ते पाहिजे. मी तुमच्या भेटीला आलो कशाला? वाट पाहू नाही मी. वाट पाहून यासाठी आहे की बाबा माझे ज्ञानोबा तुकोबा मला भेटतील, माझ्या जनाई मुक्ताई मला भेटतील. आणि एक मला पक्क माहिती आहे, कदाचित पंढरीचा पांडुरंग परमात्मा माझा उद्धार करणार नाही, पण ज्ञानोबा तुकोबा 100% माझा उद्धार करणार आहेतच. त्याचं कारण आहे, कोणाच्या कोणाच्या प्रारब्धात किती पुण्य असेल हे सांगता येत नाही. नाही, हे पहा, हे कपडे लत्ते वेश वगैरे सगळं सगळं हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. खरं एकच आहे की माझा आत्माराम आणि माझ्या आत्मारामाच्या खात्यावर किती पुण्य आहे आणि ते पुण्य मला जितकं होईल तितकं पुण्य वरचे वरचे प्राप्त करायचं आहे. आणि पुण्य प्राप्त करून घेत असताना हे पुण्य सतत सतत प्राप्त करून घ्यायचं आणि पुण्य प्राप्त करून घ्यायचं. ठाईच बैसोनी करायचं चित्त आवडी आनंद आळवा. तुम्ही जागा जशात तसेच बसा, जशात तसेच बसा. लक्षात ठेवा, माझा पांडुरंग परमात्मा आहे, माझा वारकरी संप्रदाय माझा आहे, भागवत धर्म माझा आहे, हिंदू धर्म माझा आहे. आणि त्यासाठी माझ्या परीनं जेवढं होईल तेवढं जेवढं तेवढं मी माझं सहकार्य केलं गेलं पाहिजे. मला जेवढं शक्य आहे. आता मगाशी 300 रुपये काहीतरी पावती फाडली, आता प्रवचन झालं तर 300 प्लस कालचे, आता 300, मग आताचे 200, 500 रुपयाची क्लिअर होऊन जाईल पावती. कारण मी कीर्तन फुकट करत नाही. कीर्तन जरी केलं तर पैसे देऊन जातो, फुकट नाही. लक्षात ठेवा, मला ज्ञानोबा तुका लय आवडतो. काय सांगा, मला खूप छोटी वेळ बोलायची, मला फार प्रवचन करायचे. ज्ञानोबा तुकोबा, माझ्या तुकोबाला मला आचारसंहिता दिली. दुसऱ्या, मी तुम्हाला मागशी वाक्य बोललेलं आहे, हे वाक्य विसरू नका की दुसऱ्यानं कसं वागायचं याच्याशी मला काही देणं घेणं नाही. फक्त मला मला सरळ व्हायचंय, मला पतिव्रता व्हायचे. माझ्या तुकोबाने मला एक सांगितलेलं आहे, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, बुक्का लावू नये भाळा, माळा घालू नये गळा, तट्टा वृषभाशी दाना, तृण मागू नये जाना. आणि शेवटचा वाक्य किती सुंदर आहे पहा, तुका म्हणे द्रव्य देती घेती येणार. तुकोबाने काय सांगितलं मला? आता तुमच्या जेवलो मग तुम्ही मालकरी मागून जेवलो, कोणातरी गेलो मालकरी थोडी कमी भेटली मला, ती शुगर किती असणार ती खाल्ल्या येळा खाल्ल्या धकत नाही. दुसऱ्या घरी गेलो पण सो नाही भेटली. चला, काय हरकत नाही, धकत राहते. एक पोळी तरी केलं कसं तरी. आता जेवलो ना, प्रसादापेक्षा मोठं काय? म्हणजे ज्या ठिकाणी कीर्तन करायचंय, ज्या ठिकाणी प्रवचन करायचंय, त्या ठिकाणचं अन्न सुद्धा सेवन करता कामा नये. बुक्का लावू नये बाळा. बुक्का लावायचा असेल तर त्याला 10 पैसे दिले पाहिजे, फुकट नाही. माळ घालायची, माळाचे पैसे. आता कीर्तनाचं माळीचं पाकिट वेगळं असतं, कीर्तन ज्यानं ठेवलं त्याचं पाकिट वेगळं असतं आणि सप्त्याची देणगी वेगळी असते. दोन तीन प्रकारचे ते ऍडजस्ट करून दोन पैसे. म्हणजे जिथं अन्न सेवन कुठं करायचं, ज्या ठिकाणी आपण कीर्तन करायचं त्या ठिकाणी सेवन अन्न करायचं नाही. आपल्या वागण्यानं 10 रुपये द्यायचे आपण, पण तिथलं काही घ्यायचं नाही, आपण पाणी घ्यायचं नाही, काही घ्यायचं काही नाही, काहीच नको, काहीच नको. कारण माझे ज्ञानोबा तुकोबा, ज्ञानोबा तुकोबाच्या माध्यमातून मला माझा उद्धार करायचा. मी लय स्वार्थी हो, खरं सांगा, खरंच मी खरंच स्वार्थी नाही. मी माझ्या स्वार्थापोटी तुमच्याकडे आलो. मी माळी दिल्यात ना, फुकट माळ नाही दिल्या. शब्द ऐका जरूर. मी प्रत्येक ज्याला ज्याला माळ दिली त्याला फुकट माळ नाही दिली. माळ दिल्याचा अर्थ, माळ घालण्याचा अर्थ काय माहिती का? आपल्या देहावर तुळशी पत्र ठेवणे म्हणजे माळ घालणे. फुकट नाही दिली. या ठिकाणी मी हे दिलंय, जपमाळ दिली, जपमाळ दिली ती फुकट नाही दिली. कारण तुम्ही रामकृष्ण हरी म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा, जे काय तुम्हाला तुमचं जे देव, तुमचं जे मंत्र आवडीचा असेल, कोणता असेल, ते कोणताही मंत्र म्हणा. तुम्ही जेव्हा 108 मंत्र म्हणता का 200, 300, 500 मंत्र म्हणता, तर त्यातलं एक तरी मला भेटेल, एक तरी मला भेटेल, एक तरी भेटेल, एक तरी काहीतरी काहीतरी भेटेल. मी किती स्वार्थी कल्पना करा तुम्ही. काहीतरी काहीतरी भेटेल असं दररोज एक वापरतो, दररोज एक वापरतो. मग इतकं तितकं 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 काय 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 मला म्हणजे कारण मुलाला संपत्ती करून असेल, मुलाला कोट्यावधी रुपये कमी ठेवलेत ना, त्याला केलं ना बस झालं ना. त्याला तुला 2 कोटी ठेवले, ठीक आहे, मला 4-5 कोटी मला राहते ना. ते अष्टगंध बुका गणगोळी माल ते लोकांना देण्यासाठी राहते ना. कारण जवळ माझ्या हातपाय चालते तो प्रत्येक क्षणाला रामकृष्ण ते रामकृष्ण चालते चालू चालतं, फक्त माळ अष्टगंध बुका देत राहायचं. ते अजून वरती वेगळा बदल होईल, कमी तर होणारच नाही, पण अजून काहीतरी काहीतरी जसं मला सुचल, जसं माझा पांडुरंग परमात्मा बुद्धी देईल, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका पेशी राज्य सकळ सिद्धी. जसा माझा पांडुरंग परमात्मा बुद्धी देईल तसं वरचीवर अजून वेगळं, वरचीवर वेगळं, अजून काहीतरी बदल, अजून काहीतरी बदल वरचीवर करत राहील. कारण मला माझा उद्धार करून घ्यायचा आहे. कारण मृत्यू कधी येईल मला माहित नाही. शब्द ऐकायचा, मी माझ्या मरणाची तयारी केली, माझ्या मरणाची तयारी केली. मला माहिती आहे घरी जायच्या आधी मला मृत्यू काही नाही, ठीक आहे, येईन बाबा, आलास चल. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काही साकडे करून दे. माझा पांडुरंग परमात्मा मला निश्चितच त्याच्या ठाई नेणार आहे, तर मला मुक्ती निश्चित भेटणार आहेच, भेटणार.
माझा पांडुरंग परमात्मा मला निश्चित त्याच्या ठिकाणी जागा देणार आहे, जसं कान्होपात्राला जागा दिली आहे. होती कोण? एक लक्षात, मी काय काम करतो हे महत्वाचं नाही, माझा भाव कसा आहे, माझी ती दृष्टी कशी आहे, माझी भूमिका कशी आहे. अहो, सदन कसाया विकू लागे मांस. सदन कसाई काम करतो, काय काम करतो इथून सांगायला मी तरी अभंग आमचा असल्यामुळे सांगायला हरकत नाही. सदन कसायाला मांस भगवंत विकू लागायचा, पण ती भाव कसा होता, भाव भाव बरं का. म्हणून ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी हे सगळा वरला रंग आहे बघा, सगळा वरला रंग आहे. हे रंग खोटा आहे. खरा रंग फक्त माझा पांडुरंग आहे. रंगात रंगुनी साऱ्या रंग माझा वेगळा, आणि तो रंग म्हणजे श्रीरंग आहे. अहो काय सांगा, देव असताय ना, अहो लयच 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 मी खूप विचार करतो. मी 6 विषयात मी पुन्हा डॉक्टर आहे. हे अवतार जाऊन अवतार हे 100% खोटाच आहे. अवतार काय करत नसते. हे सगळं तर हे वेगळं आहे. डॉक्टर असून 6 विषयात MA, Marathi, Hindi, इंग्रजी, इतिहास, अजून काही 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 काही, आणि अजूनही शिकतो, अजूनही शिकतो. मरायच्या शेवट शिकत राहायचं, शिकत राहायचं, शिकत राहायचं, काय होत नाही, काय होत नाही. म्हणजे प्रत्यक्षात रामकृष्ण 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 म्हणलंच गेलं पाहिजे, म्हणलंच पाहिजे. कारण त्या क्षणात जवळ तुम्ही देवाच्या जवळ जात नाही, जवळ रामकृष्ण रामकृष्ण एकरूप बनवत नाही, तोवर तो घेत नाही. लहान बाळ बघा, मला लहान बाळ आवडतात. लहान बाळ जितकं जोरात लहान बाळ रडल तितकी पटकन आई धावून घेते. आणि जर हळूहळू रडलं किंवा नाहीच रडलं तर आई त्याला की नाही 2-3 तास घेत नाही. खुरपायला मी एकी काळी लोकांचा साल घालायला माणूस आहे. बरोबर? माणसाने खोटं काहीच बोलायचं नसतं. एक दहावीला नापास झालं, साल घातलेलं आहे. साल कसं घाल, कसं जीव जाते माझे मला माहिती आहे. आजचं सोडते, आजचं ठीक आहे, ते पांडुरंगाचं माझं काही नाही, पण आजचं ठीक आहे. पण मग मला सांगा की तुम्ही मी तुमचं नाही बोलायचं, आपण पहिलं वाक्य बोलायला, लोकांचं काय बोलायचं नाही, आपलंच आहे. मी जितकं इमानदारीनं, जितकं एकरूप होऊन माझ्या पांडुरंग परमात्माशी त्याचं रूप पाहिजे, लक्षात ठेवायचं. मी तुमच्याकडे जेव्हा बघतो का, तुमच्याकडे स्त्री म्हणून बघत नाही, पुरुष म्हणून बघत नाही, म्हातारी म्हणून बघत नाही, पोरगी म्हणून बघत नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, फक्त परमात्म्याच्या भेटीला निघालेली वाट सगळी. माऊली, तुम्ही खरंच पुण्यवान येतं. पुण्यवान यासाठी तर तुमच्या घरी तुम्ही इथपर्यंत आलात, पाय चलत तुझे इथपर्यंत पाय चलत ना, हे पाय चलत तुझं पुण्य, पावलं पावलं तुझं पुण्य वाढत आलेले. तुम्ही कसे पाहता, तुम्हाला खरं सांगतो माऊली, मला पाठ दुखती, मला पाठ बसू वाटत नाही, मला त्रास होतोय. तिथे मी कसा बसलो, पाठ असं कसं ताण ताण शिरत नाही, पाठ शिरा असेल हे त्रास देत त्रास देत, पण बसलो तसं बसलो.
तुम्ही बसला तर तुमचे मोठे उपकार. तर तुमची पांडुरंग परमात्माच्या दरबारात तुमची सेवा रुजू आहेच, कारण तुम्ही त्रास सहन केला, वेदना सहन केला आणि त्रास वेदना तुम्ही सहन केला आणि त्रास वेदना सहन केल्यामुळं पांडुरंग परमात्मा तुम्हाला भेटणार आहे. फक्त आपली निष्ठा, आपली एकरूपता तेवढी जबरदस्त असली गेली पाहिजे. आणि निष्ठा एकरूप जबरदस्त असल्यामुळं तुम्हाला जर पांडुरंग परमात्माची प्राप्ती हवी आहे आणि तुमचा आपला देहाचा हेतूच आहे ना, तुम्ही जन्म, मी आलो जन्माला कशाला? माझ्या पांडुरंग परमात्मा एकरूप होण्यासाठी फक्त जन्माला आलो, नाही तर काय? अरे बाबा, पाप पुण्य पशु काय जाणती? पशुनं पाप केलं तर पाप लागत नाही. आता पशु शब्द निघाला. माता माऊलींनो, मला आनंद यासाठी वाटते, मी गौरव सांगायला आलो नाही बरं का, पण ते शब्द आला म्हणून पण सांगायला मी की तुकोबारायाच्या पालखी सोहळ्यातला जो मुख्य मानाचा अश्व आहे, घोडा, घोडा अश्व म्हणजे कळलं नाही, अश्व, तुकोबारायाच्या मानाचा मुख्य पालखीचा अश्व तो आमचा आहे, बाबळगावचा आमचा. माझा मुलगा दुकान बंद, दुकान आहे आमचं, दुकान बंद करतो 21 दिवस आणि पालखीसोबत असतो. अहो, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. किती भाग्य म्हणजे, बरं ठीक आहे, किती भाग्यवान आहे की आता छोटासा मुलगा आहे, 22-25 वर्षाचा असेल समजा, हा? तरी आम्ही शोधतो मुलगी, आम्हाला वारकरी मुलगी आणि माझ्या विचाराची मुलगी शोधतो समजा, असू द्या, तो विषय वेगळा. तर तुकोबारायाचा पालखीचा घोडा हा आमचा आहे, आम्ही सेवेकरी आहोत, आमची गाडी त्यासोबत असते आणि हे माझं भाग्य आहे. आणि अजून दुसरे एक भाग्य असं आहे की तुकोबारायाच्या पालखीचा पादुका उतरायचा मान देवघरातला असतो. देवघरामधला तुकोबारायाच्या पालखीच्या पादुका उतरायचा मान आहे, पादुका उतरायचा मान ते माझे सख्खे सासरे प्रल्हाद महाराज दादासाहेब सोळंके गंगा मसलेकर यांना भेटला होता. हे किती भाग्याचं म्हणजे अभिमानाचं आणि भाग्याची गोष्ट वाटते, कारण आपुल्या हिता जीवासी लागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र वंदिजे सात्विक, तयाचा हरिख वाटत. माऊली, ते अर्ध्या घंट्याचा वेळ मला क्लिअर करा बरं का, मी विसरू, मी असा वेळ पटेल मला वेळच लागत नाही. अर्ध्या घंटा झाला मला सांगा. म्हणजे माझे ज्ञानोबा तुकोबा, माझे ज्ञानोबा तुकोबा, माझे जनाबाई मुक्ताबाई, आणि मलाच माझा उद्धार करून घ्यायचा आहे आणि मला माझा उद्धार करून घ्यायचा असल्यामुळं प्रत्येक क्षणाला नामस्मरण, नामस्मरण, नामस्मरण. कारण ज्ञानेश्वरी ओळ छान आहे, ओळ बघा, ज्या दिशेला पाहतो ती दिशा स्नेहानं भरतो. इथं ज्ञानेश्वरी पारायण नाही, मला इथं ज्ञानेश्वरी आवडते ना, आता काय सांगा, किती बोला, शॉर्ट वेळ, थोडी वेळ असल्यामुळं किती बोला हे मला खूप खूप, जसं बाहेर आली, आयुष्यात पहिल्यांदा बाहेर आली पोरगी, जेव्हा ती पंचमीला बाहेर येते आणि ती म्हणते, माझ्या आईला किती बोलू, आईला किती बोलू, किती बोलू, माझ्या मैत्रिणीला किती बोलू, हिला किती बोलू. अहो रात्र रात्र पुरत नाही. मला पक्क माहित आहे, म्हाताऱ्या बाया जरी असल्या का त्या बाहेर गेल्या ना की तिची मैत्रीण, तिची मैत्रीण असते ना, तिला वेळ भान राहत नाही, भान राहत नाही. तसं हे आपलं रामकृष्ण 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 म्हणून गेलं पाहिजे. प्रत्येक क्षणात रामकृष्ण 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 गेलं पाहिजे. कारण रामकृष्ण रामकृष्ण म्हणून गेलं तर तू माझ्या देहाचं भलं होणार आहे. हा माझा आत्माराम आहे. देह हा नासका कुचका. आता मतदारसंघात अभंग छान आहे बघा. मी आता चांगल्या बाय चांगल्या जाणकार वारकरी समाजात आहात. मतदार आपल्या मुलाला काय काय उपदेश करते, काय काय उपदेश करते, कसा करते, मलमूत्राचा भात आहे, रव रव काय काय उपयोग नाही. हे देह कसा आहे माहित का? नासका कुसका नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य का तो काळ सावधान. सावधान म्हटलंय. आता तरी पुढे हाच उपदेश आहे आणि नका करू नाश आयुष्याचा. बाबा रे, आयुष्याचा नाश करू नका, काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही, काहीच नाही. हे बघा गडे, मी मेलो सो मेलो. मी मेला तर 2-3 महिने, 4 6 महिना, 2 महिना काय माझा मुलगा 6 महिना विसरून जाईल की बाबा जन्मतारीख कोणती, बाबाची ती पुण्यतिथी कोणती होती. पण मी केलेलं पुण्य माझ्यासोबत येणार आहे. मी केलं कर्म, हे बघ तुझं पैसा येणार नाही. आता ज्ञानेश्वर वाटतो बरं का मी आता आता काल पण काल माहिती 20 ज्ञानेश्वर काल परवा मोठ्या आणल्या खऱ्या, म्हणजे ज्ञानेश्वर काय खरं जास्त बरं का, पण साखरे महाराज एक ज्ञानेश्वर असते समोर, ती फक्त तिथंच भेटती. तिथून आम्ही आणल्या 20. आता जे मला वाटलं त्या देव आता इथे कोणाला जावं म्हणून आणणं शक्य झालं नाही म्हणलं. 2-3 पर्यंत 2-4 पर्यंत असं असतं. आता मला जर प्रवचन माहित असतं तर मी इथे ज्ञानेश्वर त्याला एक ज्ञानेश्वर द्यायला मला मार्ग मोकळा झाला असता. पण असो सो तर ज्ञानेश्वरी वाचावी आणि ज्ञानेश्वरी वाचली ना, तेव्हा ज्ञानेश्वरी कशी काय सांगता मला तर इतकं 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 की ज्ञानेश्वरी खडी साखरेचा खडा आहे. तुम्ही 12वा अध्याय वाचा, पहिला वाचा, तिसरा वाचा, आठवा वाचा, 12 वाचा. अहो वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी, ऐसा वर त्या टीकेशी. वाचिल जो कोणी लास्टला जनी त्याशी लोटावी. आमच्या जनाबाई माझ्या आहेत बरं का. आता मगाशी छान परळीचा आमचा उल्लेख निघाला, महाराज छान भागवत खूप आणि शिवपुराण खूप सुंदर सांगायला मला खूप आनंद वाटला. आणि आमच्या इथं परळीचा उल्लेख निघाला 12 ज्योतिर्लिंगामध्ये, तर पटकन आमच्या जवळ बसले महाराज ते कोणतरी, त्यांना म्हणलं आमचं परळी आमची काय परळी जवळ आमचं, म्हणजे परळीच्या भारतात जवळ गाव आहेत आमचं. जनाबाई माझ्या आहेत का? जनाबाई आपल्या गंगाखेडच्या आपल्या जवळ आहे आमचं गंगाखेड पाथरीमध्ये. म्हणजे ह्या वाचावी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी 56 भाषेचा त्याने गौरव केलेला आहे. आता मी इतका शिकलो समजा, पण ज्ञानेश्वरी आपण भाव धरून ज्ञानेश्वरी वाचली का तर पांडुरंग परमात्मा ज्ञानेश्वरी त्यांच्या कृपा करतेच.
फक्त भाव धरून ज्ञानेश्वरी वाचायची बरं का. आणि भाव धरून वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. आणि म्हणून ज्ञानेश्वरी वाचली, ज्ञानेश्वरी म्हणजे काय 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 खूप खूप आहे, पण मला येतं, मला येतं म्हणून जर वाचायचा प्रयत्न केला तर तुम्हाला खरं सांगतो आणि ह्या जागेवरून सांगतो, तुम्हाला काहीच कळणार नाही. लक्षात ठेवायचं, आई बाळाला जेवढं अंग प्रत्यंग देते तितकं जगात कोणालाच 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 देत नाही, आपल्या पतीला सुद्धा नाही देत. जाणीवपूर्वक वाक्य बोललो मी, कारण ज्ञानेश्वरी मला येते, मी इतका शिकलो, मी इतका शिकलो, वाचायचा प्रयत्न केला ना तर एक ओळ एक ओळ नाही, एक अक्षराचा अर्थ सुद्धा कळणार नाही तुम्हाला, नाही कळणार. फक्त तुम्ही शरण जा, आईच्या ममतेने शरण जा. ज्ञानेश्वरी अशी उलट आपल्यासमोर. आता काय सांगा तुम्हाला, आता मला खूप म्हणजे खूप सांगायला वाटतं की प्रत्येकाला ज्ञानेश्वरी वाचतो, समजून येतो, तर मी विचारतो, अरे काय कसा अर्थ होता, आता असं आहे, असं आहे, तसं आहे, तसं आहे, तसा अर्थ वेगळा, अर्थ वेगळा, वेगळा. ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य असं आहे बघा की तुम्ही प्रत्यक्षाला अर्थ प्रत्यक्षाला वाचा वाचा अर्थ बदलतो, अर्थ बदलतो, अर्थ बदलतो. आणि वाङ्मयाची व्याख्या आहे. आता मी पुस्तकात जात नाही, पण मी आता एवढं शब्द सांगतो, पण असं नको की महाराज जड बोलले की ज्या ज्या साहित्यिकाचं मूल्य वेगवेगळं असतं, तरंग अलग अलग असतात, इतके तरंग अलग असतात ना, ते साहित्य श्रेष्ठ साहित्य म्हणतात. आणि एक साहित्य श्रेष्ठ ते म्हणजे आमचं ज्ञानेश्वरी. आणि पुन्हा अजून एक, अहो अख्ख्या ऑस्कर पुरस्कार मिळावं याच्यापेक्षा श्रेष्ठ श्रेष्ठ पुरस्कार मिळाले एक काव्य म्हणजे माझं पसायदान. किती श्रेष्ठ, मग वेळ झाला सांगा मला, झाला सांगा. हा. मी एक एक माझा पसायदान, माझं पसायदान किती सुंदर आहे. अहो काय सांगू तुम्हाला की ज्ञानोबारायाला तुकोबारायाला किती त्रास दिला, किती वेदना दिला, किती वेदना दिला, इतक्या वेदना देऊन, इतका त्रास देऊन ज्ञानोबारायाने कुठंच एक वाक्य लिहिलं नाही, एक वाक्य लिहिलं नाही, याचं तसं होतं, तसं तसं होतं, तसं तसं होतं, नाही, एकही नाही. काय लिहिलं? जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात. ज्याच्या ज्याच्या मनात जी जी इच्छा असेल ती ती इच्छा ती पूर्ण हो, अशा प्रकारे त्यांनी म्हटलं. म्हणजे कशामुळं किंवा त्यानं केलं हे केलं, काही नाही, काही नाही, काहीच नाहीये. फक्त माझा वैष्णव धर्म आहे, माझा धर्म आहे आणि माझ्या धर्माचं मला खऱ्या अर्थानं ज्ञानोबारायानं इतकं माझ्या धर्माचं त्यांनी हे केलं, इतकं केलं, इतकं केलं. अहो ज्ञानोबारायासारखा त्रास कोणालाच नाही, मला नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही. अहो किती त्रास, किती त्रास, किती अडचणी, किती त्रास भोगला, किती सहन केलं आणि इतकं सगळं सहन करून सुद्धा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा, आपण जगात लक्षात, जगात फक्त एकच पुरुष, पुरुष म्हणला पुरुष, जगात एकच पुरुष झाला की ज्या पुरुषाला आईची उपमा आहे, आणि ते म्हणजे माझे ज्ञानोबा माऊली. तुम्ही कोणताही माणूस कोणताही बघा, त्याला आई नाही, नाही, फक्त माझे ज्ञानोबा माऊली. आणि लक्षात ठेवा, मी कसा आहे, तुम्हाला असं वाटणं शक्य आहे की कोणतरी माळीवाला आलता माणूस, ते छान बोलला, छान बोलला, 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 छान बोलला, चांगला असेल, चांगला असेल, चांगला असेल, असं वाटणं शक्य. पण तुम्हाला खरं बोलतो, मी कसा आहे जगात फक्त माझ्या आईला आणि वडिलालाच माहिती आहे. मी कसा आहे आता नंतर माझ्या बायकोला यायला माहित असेल. लक्षात ठेवा, 10 मिनिटं काय घंट्याभर गोड गोड बोलून, गोड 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 फसणं लय सोपं असते. जळा लागतं मरेपर्यंत. मी मरायच्या शेवटच्या क्षणापर्यंत जळल्यानंतर मग लोक काहीतरी म्हणते, ते माणूस बरा होता काहीतरी. बाई एखादी जगातली सगळीच बाई, जगातली सगळीच बाई मेल्यानंतर लोक जाळून वापस आल्यानंतर, शब्द आहे काय बोललो मी, जाळून वापस आलं तर म्हणतात बाई बरी होती थोडीशी, किती जळात बा, किती जळात, किती जळात, बाई थोडीशी बरी होती ह्या शब्दासाठी जळून वापस आलं तर लोक आत्महत्या आपण केलं तर मग म्हणतात ही बाई भलती, म्हणजे मला किती आपल्या किती जळात आहे, पुरुषाला ज्या बायाला स्त्रियाला किती जळात आहे. कारण कधी आपलं काही चूक नसतानाही बला आपल्या श्रीकृष्ण बला आणते ना, मनी सोडल्याची बला श्रीकृष्ण आपण तर कोणीच नाहीत ना. म्हणून आपल्या बाले आपण मरेपर्यंत शेवटच्या रामकृष्ण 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 बोलले पाहिजे. बाबा रे मी देहाच्या गावाला आलेलो असं नको महाराज काहीतरी बोलले ते मूळ वय सोडून दिली. ह्या देहाच्या गावाला आपण आलो, ह्या देहात आपण आलो, ह्या मनुष्य देहात आपण आलो आणि मनुष्य देहात आल्यानंतर आपण दोन सोहळे आनंदानं पार पाडले पाहिजे. तर पहिला सोहळा आहे जन्माचा, जन्माच्या सोहळ्याच्या वेळेला आनंदानं आपला सोहळा पार पाडला पाहिजे. आणि दुसरा सोहळा आहे मृत्यूचा. मृत्यू अलौकिक सोहळा आहे. शब्द ऐकायचा, मृत्यू अलौकिक सोहळा आहे. मरते समय आपली भूमिका कशी असली पाहिजे, आपला देह कसा उत्तरायण असला पाहिजे. श्रीमद भागवतात छान येतं बघा, बरं का, कोणत्या शुक्ल पक्षात आहे, कशा वद्य पक्षात, कोणाच्या पक्षात पाहिजे, मूर्ती पाहिजे, कसा पाहिजे, सूर्यास्त कसा पाहिजे, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. ज्या वेळेला माझ्या शरीरातून प्राण बाहेर निघेल त्यावेळेला माझा पांडुरंग परमात्मा माझ्या समोर उभा राहील. आणि माझी नजर ज्या वेळेला मी पांडुरंग परमात्मा पंढरपूरला दर्शन घेतो, तर इथं विठ्ठल, इथं विठ्ठल मंदिर आहे, इथं दर्शन घेतो, हनुमंतरायाचं आमचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेतो. दर्शन घेते वेळेस माझ्या मनाची जी अनुभूती असते, माझ्या मनाची जी भावना असते, तीच भावना तुमच्याकडे कोणाकडे पाहताना मी दिवसाच्या पूर्ण 24 तासात माझी भावना ठेवतो.
कारण 2 घंटे आपण, 2च घंटे आपण किंवा 10 मिनिटं प्रार्थना करायची, पूजा अर्चा करायची आणि पुन्हा आपण वेगळं वागायचं, हे चुकीचं आहे. म्हणून देहाच्या गावाला आपण आलो, आपला मनुष्य जन्म भेटायला आपला 10 घरी गेल्यावर विचार करा की बाबा मनुष्य जन्म भेटलाय ना, तर मनुष्य जन्म भेटल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर मृत्यूचा तयारी केली पाहिजे. मी घरून निघताना 4 दिवसापूर्वी तयार केलं, 2 दिवसापूर्वी, 2-3 महाराजाला बोललो मी, रविवारी येईन, त्याच्यामुळे येणं व्हायचं नाही, रविवारी येईन. तुम्ही गावात जायचं असेल, पंढरपूर जायचं असेल, 8 दिवसांनी तयारी करतात. लांब कुठं जायचं, तिरुपती बालाजी कुठं लांब जायचंय तर महिना तयारी करतात. पण बाबा रे, एक लक्षात ठेवा, तुम्हाला मरायचंय. बरं, मला तुम्हाला दोष द्यायचा नाही, मला मरायचंय, माझ्या तयारीचं काय? माझ्या तयारीचं काय? माझी तयारी मी केली पाहिजे ना. म्हणून आपण शांतपणे घरी गेल्या विचार करा, आपण तयारी, मृत्यूचा सोहळा आनंदानं पार पडला पाहिजे. मृत्यू समयी कोई रोग ना सताए. इतना तुकाराम स्वामी पुढचं कडवं बरं का. यम आपल्याला भीती दाखवायला नको आहे. यमाला काय भीती गरज आहे? जगा काळ काय आम्ही माथा दिला पाय. आमचे तुकोबाराय, यांनी माथा पाय दिला असे आमचे तुकोबाराय. आणि मग आपण आपला शेवटचा क्षण आनंदानं पार पाडूया आणि शेवटचा क्षण आनंदानं पार पाडूया, आपण तयारी करूया. एवढं विचार आपण तुमच्यासमोर मांडतो. खरं तर आपल्याला 20-30 मिनिटाचा वेळ, 30 मिनिट, 35-40 मिनिट झाले असतील. आपण मला वेळेची संधी दिली, सेवेची संधी दिली. महाराज मंडळींचे, आपल्या गावकरी मंडळीचे, माझ्या मुक्ताई जनाई आपल्या सर्वांचेच चरणी मी दीन होतो. आणि या ठिकाणी माझे बोबडे बोल, माझ्याकडून जे चुकलं असेल, आईच्या मायेच्या ममतेनं माफ करा, अशी दिलगिरी व्यक्त करतो. आमचे ज्ञानोबा तुकोबाराय, जे चुकलं असेल ते माझं आहे, जे ठीक असेल ते माझ्या माझ्या वासनेचं का माझ्या माझे बीज असेल असं मानूया. आणि ही छोटी सेवा या ठिकाणी माझे पांडुरंग परमात्मा, माझे हनुमंतराय याच्या चरणी मी वाहितो आणि या ठिकाणी थांबतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.